नमस्कार, मी आरोही जाधव. जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. चला पाहूया सविस्तर बातमी.
वंचित बहुजन आघाडी औरंगाबादच्या वतीने शहर जिल्हा या माध्यमातून शाळेमध्ये अ, ज्याप्रमाणे युनिफॉर्म, शूज, वह्या, पुस्तके यावर जे बंधन केलं जातं की बाबा ह्या शाळेतूनच घेतलं पाहिजे किंवा या दुकानातूनच घेतलं पाहिजे, त्याच्या विरोधात वंचित बहुजन आघाडीमार्फत आम्ही आज I A S officer Vikas Meena साहेब, जिल्हा परिषद मुख्य का अ, कार्यकारी अधिकारी यांच्याकडे निवेदन सादर केलं. या निवेदनातून विकास मीना साहेबांसोबत चर्चा केल्यानंतर त्यांनी आजच्या आज यावर परिपत्रक काढून अशा शाळेंना कुठलीही सक्ती करता येणार नाही. तत्कालीन अ, जिल्हाधिकारी आस्तिक कुमार पांडेसाहेब यांनी सोळा जून दोन हजार तेवीस रोजी परिपत्रक काढलं होतं की हे जे अ, खाजगी शाळा बंधन करतायत त्यांना अशा कुठल्याही प्रकारचे बंधन करता येणार नाहीत. आणि त्या माध्यमातून आमची तक्रार त्यांनी रीतसर ऐकून घेतली. ऐकून घेतल्यानंतर आजच्या आज त्यावर एक परिपत्रक काढून अशा शाळेंना बंधन करता येणार नाही, त्या माध्यमातून ते आज पत्र देणार आहेत. सोबतच जे आर टी ई अंतर्गत विद्यार्थी शिकत आहेत, राईट टू एज्युकेशन अंतर्गत, त्यांना अ, शाळेमध्ये भेदभाव केला जातो अशी माहिती आम्हाला मिळाली होती. त्यावरही आमची सकारात्मक चर्चा झाली. त्याच्याबद्दल सुद्धा एक ते परिपत्रक तयार करणार आहेत. आणि ज्या शाळेमध्ये एक्स्ट्रा ॲक्टिव्हिटीज असतात त्या एक्स्ट्रा ॲक्टिव्हिटीज बंधनकारक नाही आहेत त्यांना अ, याच्यासाठी की विद्यार्थ्यांनी त्या घ्याव्याच. त्यामुळं आर टी अंतर्गत जे विद्यार्थी असेल त्यांना निशुल्क सेवा ही शाळेने पुरवली पाहिजे असं आज सकारात्मक चर्चा झाली. आणि अ, मी सर्व विद्यार्थ्यांना व पालकांना शुभेच्छा देऊ इच्छितो की आज वंचित बहुजन आघाडीने हातात घेतलेला हा जो लढा आहे तो यशस्वीरित्याने पुढं गेलेला आहे. आणि ज्या कुणाला याबद्दल अडचणी असतील त्यांनी संबंधित शहराचा विषय असेल तर शहराध्यक्षांना, जिल्ह्याचा विषय असेल तर जिल्हाध्यक्षांना, तालुका शहर यांच्या अंतर्गत ज्या काही अडचणी असतील त्या आम्हाला अ, वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून तुम्ही अध्यक्षांना कळवावी. आम्ही त्यावर शंभर टक्के काम करू आणि अ, आपल्याला या सुविधा उपलब्ध करून देऊ या ठिकाणी आश्वासित करतो. धन्यवाद. जय भीम. मी योगेश गुलाबराव बन, वंचित बहुजन आघाडी जिल्हाध्यक्ष औरंगाबाद पश्चिम. माझ्यासोबत शहर अध्यक्ष ॲडव्होकेट पंकज बनसोडे, महासचिव मिलिंदजी बोर्डे, संघराजजी धम्मकीर्ती, सचिव आमचे शेख नूर मोहम्मद, त्यानंतर संघटक सुभाषजी कांबळे, अ, प्रसिद्धी प्रमुख भाऊराव गवई, सोशल मीडिया प्रमुख प्रवीणजी जाधव, आमचे जिल्हा सदस्य योगगुरू रविरत्न पारखे, कोषाध्यक्ष गोपाल सुरवसे आदी पदाधिकारी व अ, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. धन्यवाद.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.